पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुरुड दरड दुर्घटनेच्या ठिकाणी शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील आणि आमदार पत्नी मानसी दळवी यांच्यात वाद झालेला पाहावयास मिळाला. रायगड जिल्ह्यातील मुरुड येथे दरड कोसळून विठा गायकर या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. या दुर्घटनेच्या ठिकाणी पाहणीसाठी आलेल्या शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांच्यात शाब्दिक वाद झाला. घटनास्थळी बोलताना चित्रलेखा पाटील यांनी पन्नास खोके असा उल्लेख केला. यावेळी मानसी दळवी यांनी त्यांना रोखले. यानंतर दोघींमध्ये शाब्दिक चकमकीसोबत किरकोळ धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली आहे. मुरुड येथील दरड दुर्घटनेच्या ठिकाणी शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील आणि आमदार पत्नी मानसी दळवी यांच्यात वाद झालेला पाहावयास मिळाला.
नाही नाही, तुम्हाला सांगते, याच्यात नाही नाही हे मी मान्य नाही नाही हे मी मान्य करते की बाब आता गंभीर आहे, याच्यात राजकारण आणलं नाही पाहिजे, पण संघटित लोकांनी राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही? हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.